सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
सेवेची माहिती असेल तर डायरेक्ट सेवेबद्दल काय सांगायचं लाज बिजे ते नको, कन्फ्युज करून टाकावं लागेल आपल्याला.
तर या बघा, माझ्या सबस्क्रायबर ताई आहेत आणि सोलापूरवरून आल्यात धनलक्ष्मी कुंचन सेवा घेण्यासाठी.
आणि प्राईस पण नको,
तर आता नवरात्र येते, नवरात्रामध्ये सुद्धा कुंचन सेवा तुम्ही जर देव बसतात त्या दिवशी जर कुंचन सेवा केली किंवा 9 दिवस केली तरी खूप चांगला लाभ आहे नवरात्रात.
जर फोटो पण नको. डायरेक्ट मोठ्यावाल्याचा फोटो आहे ना, तो आला तरी चालेल. ते नको, ते पण नको. फक्त हे परत आलं पाहिजे.
त्यामुळे नवरात्रात सेवेला खूप महत्व आहे.
हे वरचं काय जीपे बिपे काहीच नको आपल्याला.
तर बघा, ह्या ताई सगळ्या सोलापूरवरून आल्यात आणि नवरात्रामध्ये अखंड दिव्याचे भरपूर ताईंची ऑर्डर असतात. पण कसं आहे, कुरिअर लवकर मिळत नाही आणि अचानक 4 दिवस अगोदर सगळे जागे होतात.
ते काय आलं नाही हे जे आहे ना, हे इथं मागं आलं, हे पुढं हा असं आला तरी चालेल.
त्यामुळं तुम्हाला जर अखंड दिवा हवा असेल नवरात्रीसाठी, ह्याच्यामध्ये एकूण 3 साईज आहेत.
या प्रकारचं होईल का?
तर बघा, अखंड दिवा आत्ताच ऑर्डर करा.
हे नको काहीच.
नवरात्रामध्ये कुरिअर मिळणं अशक्य आहे, कारण सर्वांना त्याच दिवशी पाहिजे असतं आणि खूप ऑर्डरचा लोड असतो आम्हाला.
हे वरचं काहीच नको. फक्त धनलक्ष्मी कुंचन सेवा एवढं टाका. मीडियम साईज, मोठा साईज, छोटा साईज, तसलं काहीच नको.
त्यामुळे तुम्हाला शॉपला व्हिजिट करायची असेल तर व्हिजिट करून तुम्ही नवरात्राचं पूजा साहित्य घेऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून मिळेल.
दुसरं काय
तर ताई कशाला इथपर्यंत व्हिडिओ बघितले
हो, व्हिडिओ बघूनच आले.
कुंचन सेवेचे?
हो.
तर बघा, ह्या काकूंची मुलगी ही ताई आहे आणि ह्या काकूंची मुलगी आहे.
बिझनेस करता ना तुम्ही, बिझनेससाठी बिझनेस चालवता, बिझनेस मानसिक स्ट्रेस असतो आपला काय, मानसिक स्ट्रेस कमी राहण्यासाठी
म्हणजे मुलीसोबत आई आपल्या शॉपला आल्यात कुंचन सेवा घेण्यासाठी. तर सोलापूरवरून आल्यात बरं का एवढ्या दुरून. तर तुमच्या मनापासून आभार आणि सेवेचा अनुभव सांगायचा.
बघितल्यानंतर आरोग्य महत्वाचं काय आपलं
हो, नक्कीच.
शीतलताईच्यातून सेवा घेऊन जाणार पण अनुभव पण सांगायचा, सांगायला पण यायचा.
भरपूर फरक पडतो. शरीर व्यवस्थित स्ट्रेसमुळे माणसाला चिडचिड चिडचिड झाल्यानंतर उद्या काय निर्णय घ्यायला हे दोन्ही गोष्टी
कारण बघा, आता त्यांना अनुभव सांगितला, जसं की श्रद्धा असणं खूप गरजेचं असतं. काही काही लोक काहीतरी हवं म्हणून सेवा करतात आणि सेवा झाली किंवा काहीतरी मिळालं की त्या सेवाची देवाची सेवा बंद करतात. ही अशी सेवा करू नका. आम्ही विकतोय म्हणून साहित्य घेऊ नका. करायची असेल, इच्छा असेल तरच सेवा घ्या आणि तुम्ही करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.